खराडी येथे जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य यांचा समस्या मार्गदर्शन आणि दर्शन सोहळा नुकताच मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. याप्रसंगी हजारो भाविकांनी जगद्गुरूंच्या दर्शनाचा आणि प्रवचनाचा लाभ घेतलाय. याप्रसंगी उपस्थित भाविकांनी मंत्रघोषात रामानंदाचार्य नरेंद्राचार्य यांचे स्वागत आणि औक्षण केले. ढोल ताशांच्या गजरामध्ये अभंग गात भाविक आनंद विभोर झाले होते. याप्रसंगी उपस्थित भाविकांना महाप्रसाद देण्यात आलाय. तर दोन दिवस आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांनी सहभागी होऊन शेकडो रुप- रुग्णांची तपासणी केली.
जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांचा समस्या मार्गदर्शन कार्यक्रम बावीस आणि तेवीस जुलै या दोन दिवस इथं आयोजित करण्यात आलेला आहे. उत्तर दक्षिण महाराष्ट्र पीठाला जगद्गुरू श्री वर्षातून चार वेळेस येत असतात समस्या मार्गदर्शनासाठी. त्यातला हा एक कार्यक्रम आहे. दर चार महिन्यानंतर असा कार्यक्रम या ठिकाणी होतो. पश्चिम महाराष्ट्र पीठातील जे चार जिल्हे आहेत, पुणे, सांगली, सातारा आणि सोलापूर, या चार जिल्ह्यातील भक्तगणांना त्यांच्या समस्या विचारण्यासाठी आणि जगद्गुरूंचं दर्शन होण्यासाठी म्हणून हा खास कार्यक्रम या ठिकाणी होत असतो. आम्ही जवळपास मागच्या एक महिन्यापासून या कार्यक्रमाची तयारी करत होतो. विविध प्रकारच्या सेवा आहेत. भक्तगणांना महाप्रसाद देणं असेल, सुरक्षेची व्यवस्था असेल, पाण्याची व्यवस्था असेल, स्वच्छतेची व्यवस्था असेल, तसंच आणखीन इतरही सगळं काही भक म्हणजे भक्तगणांना दर्शन देण्याच्या संदर्भात दर्शन रांगेची व्यवस्था असेल, त्या सम त्यानंतर समस्या मार्गदर्शनासाठी समस्येच्या चिठ्ठ्या देण्याच्या असेल, उपासना दीक्षा, साधक दीक्षा देण्याचंही नियोजन या ठिकाणी आहे, त्याची व्यवस्था असेल, अशा विविध प्रकारच्या सेवा आणि विविध प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही साधारणतः मागच्या एक महिन्यापासून यासाठी परिश्रम घेत आहोत. पुणे, सांगली, सातारा आणि सोलापूर या चार जिल्ह्यातील जवळपास पाचशे कार्यकर्ते त्यासाठी मागच्या एक महिन्यापासून परिश्रम घेत करत आहेत आणि कालपासून जवळपास पन्नास हजार भक्तगणांनी जगद्गुरूंचं दर्शन घेतलेलं आहे.
Dnyaneshwar Patekar, star Maharashtra news, Pune.